मित्र हो, स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. दर आठवड्याप्रमाणे मी आणि प्रसाद मिरासदार आज आपल्यासाठी काय गोष्टी घेऊन आलेलो आहोत या आठवड्यात.
नमस्कार.
येस प्रसाद. <laughs> वा, तू मी विचारायच्या आधीच तू उचललेला आहे माझा.
<laughs>
तर मला ना एक असं वाटतं की आपण ना श्रोत्यांचे जे आपल्याला अनुभव येतात ते पण थोडंसं श्रोत्यांसोबतच कधी कधी शेअर करत जाऊया.
हो हो, अगदी.
तर तुझा काही लेटेस्ट अनुभव आहे की स्टोरीटेलच्या श्रोत्यांचा?
नाही, एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मागच्या वेळी आपण गप्पा मारल्या संजय सोनवणेंबरोबर, तर त्यावेळेला त्यांनी जे सांगितलं की पूर्वी लोक सांगायचे की पुस्तक वाचलं आणि आम्हाला आवडलं म्हणून, आणि आता सांगतात पुस्तक ऐकलं आणि आम्हाला आवडलं म्हणून.
हां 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 <laughs>
तर हा जो फरक आहे तो फरक आता आम्हाला पण जाणवायला लागला आहे, कारण लोक आवर्जून स्टोरीटेल म्हटलं की आवर्जून येतात, विचारतात, सांगतात त्यांचे अनुभव, आणि काही काही वेळेला मला ते ऐकायचं म्हणतात, काही काही वेळेला ऐकलेल्या गोष्टींबद्दल बोलतात. तर ऐकण्याचं हे कल्चर आता हळूहळू डेव्हलप झालं असं मला नक्की वाटतं. एक अनुभव अगदी कालचाच आहे.
हां
एक 89 वर्षाचे गृहस्थ, ज्येष्ठ नागरिक किंवा वृद्ध म्हणूया आपण, त्यांचा फोन आला आणि ते अतिशय आनंदाने बोलत होते आणि ते म्हणाले की मी तुमचं भाषण त्यांनी कुठेतरी ऐकलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हणत होता की नवीन तंत्रज्ञान जे आहे ते सोपं करण्यासाठी आहे, ते अवघड नसतं. आणि एका मोबाईलमध्ये जर 2 लाख पुस्तकं घेऊन आपण खिशात ठेवून वावरत असतो आणि कुठेही गेलं तरी आपल्याला जर ती ऐकता येत असतील तर त्याच्यासारखं विलक्षण काही नाही. तर नव्या तंत्राचा वापर केला पाहिजे. तर ते ऐकल्यानंतर मला असं वाटायला लागलं की अरे आपण उगाचच दुर्लक्षित ठेवलं होतं, आपलं हे विषय नाही असं म्हणत होतो. म्हणून मी उत्सुकतेने ते काय आहे स्टोरीटेल, काय आहे ॲप हे समजून घेतलं त्यांच्या नातीकडनं. आणि मग जेव्हा मी ऐकायला सुरुवात केली, आता ते म्हणाले की मी सोडत नाही, आणि धन्यवाद द्यायला त्यांनी कुठून तरी नंबर शोधून काढला आणि मला फोन केला की तुम्ही त्या दिवशी बोललात म्हणून मी ऐकायला लागलो आणि आता माझा आनंदाने दिवस जातो किंवा खूप छान वाटतं आणि मी शिकलोय ते सगळं ऑपरेट.
वा वा
अर्थात काय युजर फ्रेंडली असल्यामुळे नवीन तंत्रज्ञान हे नक्कीच कुणालाही सहज वापरता येण्याजोगं आहे. तर असे बरेच किस्से आहेत, असे बरेच किस्से आपण.
वा. नाही नाही, माझ्याही बाबतीत एक लेटेस्ट सांगतो मी. आपला मध्यंतरी कोसला जी आली कादंबरी नेमाडेंची आणि गिरीश कुलकर्णींनी ती वाचलेली आहे, त्याच्यावरती आपण एक एपिसोडही केला होता, गिरीशचा एक पॉडकास्ट आपण केला होता.
हो, बरोबर.
तो एकाने ऐकून कोसला ऐकायला घेतली आणि त्यांनी मला कॉन्टॅक्ट करून सांगितलं काय वाचली अहो म्हणे त्यांनी कोसला, म्हणजे मला शहारे येतात अंगावरती.
हो,
आणि ही भावना तुम्ही आवर्जून गिरीश कुलकर्णी यांपर्यंत पोहोचवा, आणि अर्थात मी ती पोहोचवलेली आहे. तर सांगायचं तात्पर्य असं होतं की श्रोत्यांचा हा जो प्रतिसाद आहे ना तो कायम आपल्याला एक मुठभर मांस चढवतो अंगावरती.
नक्की नक्की. आणि त्याच्यामुळेच तर नवीन प्रेरणा मिळते आणि हे दिसतं पण की कशा पद्धतीने श्रोते वाढत आहेत, नवीन वर्गणीदार होत आहेत आणि वेगवेगळ्या नवीन नवीन जशी पुस्तकं येत आहेत तसे प्रतिसाद पण आता द्यायला सुरुवात झालेली आहे.
येस, तर नेहमीप्रमाणे या आठवड्यात काय?
या आठवड्यात. <laughs> आता हा आज शनिवार आहे आणि नेहमीप्रमाणे आपण या आठवड्यामध्ये दर शनिवारी, जसं आत्ता गेले काही महिने आपण बाबासाहेब पुरंदरे यांची व्याख्यानं ऐकवतो आहोत, ज्याच्यामधलं आज असणार आहे आग्र्याहून सुटका, ज्याच्याबद्दल आपण मागच्या वेळेला बोललो होतो, पण मी पुन्हा एकदा आठवण करेन कारण अतिशय प्रेरणादायी असे व्याख्यान आहे.
<laughs>
त्यामुळे आज आग्र्याहून सुटका नक्की ऐका सगळ्यांनी. त्याच्यानंतर ऋषिकेश गुप्ते यांचं वॉचमन ही गूढकथा रिलीज होणार आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऋषिकेश गुप्ते किती छान पद्धतीने गूढकथा लिहितात. विशेषतः प्रेम असेल, दुःख असेल, क्रौर्य असेल, या सगळ्या भावनांचं मिश्रण त्यांच्या सगळ्या कथांमधनं आढळतं. आणि खूप कमी असे गूढकथा लेखक आहेत आपल्या मराठीमध्ये आणि नव्या पिढीमध्ये ऋषिकेश गुप्तेंनी ते स्थान नक्की मिळवलेलं आहे. त्यामुळे त्याचा एक वाचक वर्ग किंवा श्रोता वर्ग हा हळूहळू विकसित व्हायला लागला. गूढकथांची गंमत काय आहे की त्या ऐकायला जास्त छान वाटतात.
बरोबर.
म्हणजे त्याच्यातला जो गूढपणा आहे तो वाचताना तर येतच, पण हां आवाजात नाही तो, आणि जर ते छान वाचलेलं असेल तर निश्चितपणे त्याची मजा येते.
आणि तो आवाज, हा आवाजातूनही तो खूप व्यक्त होऊन जातो, मजा येते.
आणि आपण नेहमीप्रमाणेच आता दर आठवड्याला जे करतो आहोत त्याच्यामध्ये आपण शास्त्रज्ञांची ओळख करून देतो आणि यावेळेला सगळ्यांना ज्याच्याबद्दल उत्सुकता आहे असं, किंवा ज्याला असं म्हणता येईल की
Sample complete. Ready to continue?